हॅलो स्टुडंट्स, आज आपण बघणार आहोत स्वमत. स्वमत हे दहावी बोर्डाच्या परीक्षेला तुम्हाला तीन मार्कांसाठी विचारला जाणारा प्रश्न आहे. तर बघा, आज आपला प्रश्न आहे मैदानी खेळ एक आवश्यक व्यायाम यावर तुमचे मत लिहा. स्वमत म्हणजेच काय मुलांनो, तर तुम्हाला त्या विषयाबद्दल किंवा त्या प्रश्नाबद्दल तुमचं काय मत आहे ते तुम्हाला सोप्या भाषेत मांडायचं आहे. तर आपण आज स्वमत कशावर देणार आहोत की मैदानी खेळ एक आवश्यक व्यायाम यावर तुमचं मत काय आहे, म्हणजेच मैदानी खेळ हे का खेळले पाहिजेत आणि त्याचा काय उपयोग आहे, त्याचे काय फायदे आहेत, हे आज आपण या स्वमतामध्ये बघणार आहोत. पहा तर मग, खेळ हा विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील अविभाज्य घटक आहे. शालेय अभ्यासक्रमात खेळ किंवा शारीरिक व्यायामाची तासिका असतेच. खेळ हा काय आहे, विद्यार्थ्यांच्या म्हणजे सर्व मुलांच्या आयुष्यातील एक अविभाज्य घटक आहे, म्हणजेच महत्त्वाचा घटक आहे. त्याचप्रमाणे शालेय अभ्यासक्रमात म्हणजे आपले जे शाळेचे तासिका असतात, लेक्चर्स असतात, त्याच्यामध्ये खेळ, शारीरिक व्यायाम, जो पीटीचा लेक्चर असतो तुमचा, हे सगळं याला देखील मग प्राधान्य दिलं जातं. पण तेवढेच पुरेसे नाही, तितकाच खेळ आपल्या शरीरासाठी पुरेसा नाही. आपण अभ्यास व शाळेव्यतिरिक्त मैदानी खेळ खेळणे गरजेचे आहे. आपण अभ्यास तर केलाच पाहिजे, आपल्या बुद्धिमत्तेसाठी आपण अभ्यास तर केलाच पाहिजे, पण आपलं शरीर निरोगी आणि सुदृढ राहण्यासाठी आपण मैदानी खेळ देखील खेळणं गरजेचं आहे. जसं बैठे खेळ, उदाहरणार्थ बैठे खेळ म्हणजे बसून खेळले जाणारे खेळ कोणते, कॅरम, बुद्धिबळ आपापल्या बौद्धिक व्यायाम देतात. आता कॅरम, बुद्धिबळ असे जे काही बैठे खेळ असतात हे काय करतात, आपल्या बुद्धीला व्यायाम देतात. कारण आपण काय करतो, तिथे आपल्या बुद्धीचा वापर करतो आणि आपण एक कॉन्स आपली एक एकाग्रता, कॉन्सन्ट्रेशन वाढतं. पण आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात मैदानी खेळ खूप गरजेचे आहे. पण त्याचप्रमाणे आजच्या युगात आपल्याला मुलांना मैदानी खेळ खेळणं देखील फार उपयोगाचं, गरजेचं आहे. बैठ्या जीवनशैलीमुळे माणसाला विविध रोगांचे बळी व्हावे लागत आहे. आता बरेच विद्यार्थी, बरेच सगळेजण काय करतात की बैठे खेळ जास्त प्रमाणात खेळले जातात आणि त्यामुळे काय होतं, शरीराचा व्यायाम होत नाही आणि बरेचसे आजार त्यांना लागतात. म्हणजे बरीच मुलं काय होतात, कमी वयातच मोठमोठ्या आजारांना बळी पडतात. याची सुरुवात विद्यार्थी जीवनापासूनच होते. आणि याची सुरुवात कुठून होते, विद्यार्थी असताना, म्हणजे जेव्हा आपण लहान असतो तेव्हाच आपल्याला मैदानी खेळ खेळण्याचा एक आवड निर्माण झाली पाहिजे, आपल्या ते अंगी पडलं पाहिजे की आपल्याला खेळ हा खेळायला आवडतो. नाहीतर जर विद्यार्थी बसूनच खेळ खेळत असतील तर त्यांना मैदानी खेळ खेळणं सोपं वाटत नाही, जड जातं, त्यांना ते खेळता देखील येत नाही आणि खेळायला जर गेलेच तर त्यांचं शरीर लवकर थकतं.
म्हणून वेळ मिळेल तेव्हा नियमितपणे तासभर तरी मैदानी खेळ खेळले पाहिजेत. म्हणून ज्या वेळेस तुम्हाला कधीही वेळ मिळेल तेव्हा कमीत कमी तासभर तरी तुम्ही मैदानी खेळ खेळले पाहिजेत, ज्यामध्ये धावणं आलं, परत उड्या मारणं आलं, अशा बऱ्याच गोष्टी काय होतात म्हणजे इनडायरेक्टली मुलांचा काय होतो, एक प्रकारे शरीराचा व्यायाम होतो. सुसाट बांधकामामुळे मैदानांचा संकोच होतो आहे. आता काय झालेलं आहे, भरपूर बांधकाम होत असल्यामुळे, मोठमोठ्या इमारती उभ्या राहत असल्यामुळे मैदानं कमी पडली आहे. त्यामुळे खेळांचे नुकसान तर होत आहेच. मैदानी खेळांमुळे बुद्धीला चालना मिळते, खिलाडू वृत्ती अंगी बाणते आणि दुसऱ्यांना मदत करण्याची वृत्तीही वाढते. मैदानी खेळांमुळे काय होते, बुद्धीला चालना मिळते, कारण आपलं शरीर काय राहतं, निरोगी राहतं, सुदृढ राहतं आणि त्याच्यामुळे आपलं मन देखील काय होऊन जातं, निर्मळ होऊन जातं, स्वास्थ्य आपलं चांगलं राहतं आणि खिलाडू वृत्ती म्हणजे जिंकण्याची, काहीतरी करण्याची वृत्ती त्या विद्यार्थ्याच्या अंगी आपोआप येऊ लागते आणि त्याचप्रमाणे दुसऱ्यांना मदत करण्याची वृत्तीही वाढते. म्हणजेच कसं की खेळताना जेव्हा काही क्रिकेट खेळत असतील काय, त्यावेळेस काय केलं जातं, एकमेकाला मदत देखील खेळली जाते. कारण बऱ्याच वेळा मैदानी खेळ खेळताना हे तुम्हाला कसे खेळावे लागतात, ग्रुपने खेळावे लागतात, एकत्रितपणे खेळावे लागतात, टीम्स असतात, त्यामुळे तुम्हाला एकमेकाला मदत करण्याची, जिंकण्याची जिद्द, मदत करण्याची सवय, ह्या सगळ्या गोष्टी बरोबर अंगी तुमच्या लागू पडतात. त्यामुळे खेळ हे खेळले पाहिजे, कारण खेळ हे फक्त शारीरिकच आपली स्वास्थ्य चांगले ठेवत नाही, तर आपल्या मनाला देखील काय करतं, स्ट्रॉंग बनवतं, चांगलं हे करतं. म्हणजे एक आपल्यामध्ये विचार करण्याची वृत्ती, एखाद्याला मदत करण्याची वृत्ती, त्याचप्रमाणे आपली बुद्धी चांगली राहते, बुद्धीला चालना मिळते. हे सगळे खेळ मैदानी खेळल्यामुळे, मैदानी खेळ खेळल्यामुळे देखील आपले बरेच फायदे होतात. त्यामुळे काय म्हटलेलं आहे, जसं तुम्हाला स्वमत हे तीन मार्कासाठी येतं की मैदानी खेळ एक आवश्यक व्यायाम, तर तुम्हाला हे उत्तर लिहायचं आहे की मैदानी खेळ खेळल्याने काय होत आहेत, एक विशिष्ट प्रकारे व्यायाम होतो, त्यामुळे ते आपल्या शा-, शारी-, शरीरासाठी त्याचप्रमाणे आपल्या विद्यार्थी जीवनासाठी काय आहेत, खूप मदतगार आहेत. चला तर आपण लवकरच नेक्स्ट स्वमतकडे भेटूया. Thank you.